करून घेतील, जाऊ दे आवाज गेलाय तर, पण मामांपर्यंत तरी चला. जयराम पाटील नारायण बुवांना घेऊन मामांच्या तळावरती आले. हे अशी लाखोचा जनसमुदाय पुढे सगळ्यांना कळलं नारायण बुवांचं कीर्तन आहे. लाखोचा जनसमुदाय समोर आहे, माईक सिस्टीम रेडी आहे, गायक वादक सगळे रेडी आहे, पेटीचा सूर चालू आहे आणि नारायण बुवांचं कीर्तन आता उभं राहणार आहे. नारायण बुवा विचार करतात मनामध्ये, नेमकं कीर्तन करायचं तरी कसं, समोर बाळू मामा कीर्तन ऐकायला बसले, सांगा ना कीर्तन नेमकं करायचं तरी कसं, माझा आवाज गेलाय, मनातून रडायला येत होतं. हे लाखोची गर्दी बघितल्यानंतर मी जर या गादीवर उभं राहून कीर्तन नीट करू शकत नसेल, मनामध्ये नारायण बुवांना दुःख झालं होतं. परंतु नारायण बुवा मामांच्या सांगण्यावरून त्या असणाऱ्या कीर्तनाला उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर कीर्तनाच्या सुरुवातीला नारायण बुवांना भंडारा लावण्यात आला आणि त्या भंडाऱ्याचे दोन चार टिपके नारायण बुवांच्या त्या असणाऱ्या उपरण्यावरती पडले. भंडाऱ्याचे दोन चार टिपके नारायण बुवांच्या उपरण्यावरती पडले. नारायण बुवांनी काय केलं, तो उपरणं झटकलं आणि बाळू मामा समोर बसले होते. बाळू मामांच्या मनामध्ये काय आलं काय माहिती, उठले, भंडाऱ्याचं भांड घेतलं आणि जी डोक्यावरून भंडाऱ्याची आंघोळ घातली नारायण बुवांना, संपूर्ण भंडाऱ्यामध्ये नाहून टाकलं आणि नारायण बुवांनी कीर्तन सुरू केलं. असाच वर लावला आणि समोर लाखोची गर्दी होती, अरे आवाज गेला होता त्या महात्म्याचा. पण नारायण बुवांनी दोन तास अतिशय सुमधुर समुद्र स्वरामध्ये अतिशय गोड असं चिंतनीय कीर्तन नारायण बुवांनी केलं. ही किमया कशाची असेल तर ही किमया माझ्या बाळूमामांच्या भंडाऱ्याची आहे. विठ्ठल इथं आल्यानंतर या असणाऱ्या पालखीमधल्या कन्या मोठ्या भक्तिभावानं खा, इथं असणारा आंबील मोठ्या भक्तिभावानं प्या, इथला असणारा प्रसाद मोठ्या भक्तिभावानं भक्षण करा आणि इथं असलेला भंडारा भक्तिभावानं आपल्या कपाळाला लावा. आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही गाड्याहो, आयुष्याचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. परंतु या असणाऱ्या दरबारामध्ये येत असताना रामचंद्र महाराज किंमत कशाला असेल तर किंमत निष्ठेला आहे बरं का. ऐकायला बसलेली मंडळी, या दरबारामध्ये येत असताना किंमत कशाला असेल तर भक्तीला आहे. आणि भक्ती कशी पाहिजे तर निष्ठापूर्वक पाहिजे. म्हणून तर आमचे तुकोबाराय बोलतात, निष्ठावंत बाब भक्ताचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निर्धार हे मर्म तुकोबारे, निर्धार हे मर्म तुकोबारे, निर्धार हे मर्म.
मांडवगण फराटा येथे बाळूमामाची पालखी सोहळा हा कार्यक्रम, कीर्तन सोहळा सादर होत असताना जमलेले तुफान भक्त आणि महिला वर्गांची गर्दी आकर्षण आहे.
या मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर किंमत कशाला असेल तर किंमत निष्ठेला आहे, किंमत भक्तीला आहे. आणि भक्ती करत असताना निष्ठा ठेवली पाहिजे. बऱ्याच लोकांकडे असेल पैसा, बऱ्याच लोकांकडे असेल श्रीमंती गाड्यावर, पण या श्रीमंतीचा घमेंड घेऊन तुम्ही या ठिकाणी येत असाल ना तर तुमचा उपयोग नाही गड्यावर. आपल्याकडे रामचंद्र महाराज एकूण तीन प्रकारच्या भक्ती पाहायला भेटतात. निष्ठावंत भक्ती आपल्याकडे नाही. आपल्याकडे एकूण तीन प्रकारची भक्ती. एक भक्ती नडीची भक्ती, एक भक्ती सवडीची भक्ती आणि एक भक्ती आवडीची भक्ती. तीन प्रकारच्या भक्ती आपल्या परिसरामध्ये पाहायला भेटतात. नडीची भक्ती, सवडीची भक्ती आणि आवडीची भक्ती. मायबाप नडीची भक्ती कशाला म्हणायचं? समजा एखाद्याची जमीन पाटबंधारे खात्यामध्ये जात असेल आणि त्याला पैसे कमी भेटत असेल तर त्यांना तिथून हात जोडायचे, मामा तुमच्या.